नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बेजबाबदार व भ्रष्ट बांधकाम कामगार आयुक्त व ठेकेदारांवरती गुन्हे दाखल करा, अन्यथा रस्त्यावर उतरू. प्रभाकर देशमुख. सोलापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगार कल्याण मंडळाला बांधकाम कामगार गरीब कष्ट करतात म्हणून त्यांना शासनाने घरं व गृह उपयोगी वस्तू देण्याबाबत तरतूद केलेली असताना देखील सोलापूर जिल्ह्याचे बांधकाम कामगार आयुक्त व ठेकेदार अतिशय बेजबाबदारपणे वागत आहेत. आठवड्यातून बुधवार दिवस कुपन वाटपाचा दिवस म्हणून नेमलेला असताना देखील दिनांक 3/7/2024 रोजी अक्षरशः 1000 ते 1500 महिला व पुरुष बांधकाम कामगार कार्यालय व गोडाऊन समोर आले असता त्या गोडाऊनला कुलूप बंद असल्याचे दिसले. त्यामुळे संतप्त झालेल्या बांधकाम कामगारांनी रस्ता रोको केला होता. याबाबत बांधकाम कामगार आयुक्त यांनी कामगारांची प्रत्यक्ष भेट घेऊन दखल न घेतल्यामुळे महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख यांना या कामगारांवरती अन्याय होतोय असे समजताच सोलापूरचे माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब यांना प्रत्यक्ष फोनवरून झालेल्या अन्यायाबाबत प्रभाकर देशमुख यांनी सांगितले आणि परत सोलापूरच्या कार्यालयात जाऊन उपजिल्हाधिकारी माननीय संतोष देशमुख साहेब यांची प्रत्यक्ष भेट घेऊन लेखी निवेदनाद्वारे बांधकाम कामगार आयुक्त व ठेकेदार आणि एजंट यांच्यावरती गुन्हे दाखल करून निलंबनाची कारवाई करावी अशी लेखी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. या निवेदनात नमूद केले आहे, त्वरित दखल घ्या अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू असा इशाराही प्रभाकर देशमुख यांनी पत्रकारांशी बोलताना दिला आहे. शासनाने काढलेले बांधकाम कामगारांसाठी योजनाबाबत त्यांचा गैरफायदा घेऊन खऱ्या बांधकाम कामगारांवरती अन्याय करून त्यांना हेलपाटे लावून एजंटमार्फत 1000 व 2000ची मागणी करून वेठीस धरून त्यांच्यावरती अन्याय चालू झालेला असल्यामुळे याची चौकशी करून त्यांच्यावरती त्वरित गुन्हे दाखल करून निलंबनाची कारवाई करण्याच्या मागण्यांचे लेखी निवेदन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व दोन्ही उपमुख्यमंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे केली असल्याचेही देशमुख यांनी पत्रकारांशी बोलताना पुढे सांगितले. पुढे बोलताना देशमुख म्हणाले, गेल्या आठवड्यात बुधवार दिवशी जास्त गर्दी झाली म्हणून दुपारी कुलूप लावून ठेकेदार निघून गेले. मग हे माळशिरस, सांगोला, करमाळा, बार्शी, मोहोळ, मंगळवेढा व इतर लांब तालुक्यातून हे लोक येतात, त्यांना येणं जाणं परवडत नाही. दिवसभराच्या हजेरी बुडवून ते आलेले असतात. याचाही विचार बांधकाम कामगार आयुक्तांनी केला पाहिजे. याबाबत पालकमंत्री यांनी लक्ष घालून शासनाची होणारी बदनामी त्वरित थांबवावी, अन्यथा थोडे दिवस वाट बघून महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने भव्य रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, याची जबाबदारी नोंद घ्यावी. यावेळी किरण साळवे, नाना मोरे, चंद्रकांत निकम, सुरेश नवले, उत्तम सरडे, रवींद्र मुठाळ, गोवर्धन घोलप इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर तालुक्यातल्या मौजे भाळवणी येथील संत शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याने आणि गुरसळ येथील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने ह्या चालू वर्षी गेलेल्या ऊसाचं नियमाप्रमाणे बिल राहिलेल्या शेतकऱ्यांच्या अद्याप खात्यावरती जमा केलेलं नाही. अक्षरशः 3 ते 4 महिने झालं माझा शेतकरी भयानक आर्थिक संकटात आहे. ऊस वाहतुकीचं भाडं ट्रॅक्टर मालकाचं अद्याप त्यांच्या खात्यावर जमा केलेलं नाही. एकीकडे गेल्या 5 वर्षापासून माझा कष्टकरी शेतकरी कोरोना लॉकडाऊन काळापासून त्याला सामोरे जातोय. अतिवृष्टी आहे, चक्रीवादळ आहे, गेल्या वर्षीचा दुष्काळ आहे, कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्याच्या मागं बँका लागलेत, मुलगी लग्नाला आलेली आहे, लग्न काय जणांचे जमलेले आहेत, काय बांधकाम चालू आहे, अर्धवट राहिलेलं आहे पैशाअभावी. अशा अवस्थेत माझा कष्टकरी शेतकरी दिवस काढतोय, संकटाला सामोरे जातोय. परंतु कायदा असा सांगतो की ऊस कारखान्यात गेल्यानंतर 14 ते 15 दिवसाच्या आत ऊसाचं बिल खात्यावर जमा झालं पाहिजे. हे कारखान्याचे चेअरमन कायदा पाळायला तयार नाहीत. ह्यांच्याच कारखान्यातनं माझ्या शेतकऱ्यानं कर्ज काढलं तर शेतकरी ऊस गेल्यावर पाया पडून म्हणतोय 1.5 लाखातलं 50,000 तर द्या, 1 लाख कट करा. नाही नाही चालणार नाही, चक्रीवादासहित कट करता. अरे बाबांनो, तुमच्या बँकेचा नियम आम्हाला लागू पडतो, मग तुम्ही आमची ऊसाची बिलं उशिरा देता. ऊस नियंत्रण कायदा सांगतो 15% व्याज दिलं पाहिजे प्रतिटन ऊसाच्या बिलाला शेतकऱ्याच्या थकीत, ते तुम्ही नियम पाळत नाही. की कुठल्या कायद्यात बसतं? अरे तुम्ही एकीकडे लोकप्रतिनिधी म्हणून उद्या इलेक्शन लागल्यावर तुम्ही दारात मतं मागायला जाता माझ्या शेतकऱ्याच्या. तुम्ही विसरू नका, हेच मतदार जे ऊस उत्पादकाचं बिल दिलं नाही ते तुमचं मतदार आहेत. याची जाणीव करून देण्याची आम्हाला वेळ आलेली आहे. महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं आज माननीय कर्तव्यदक्ष पंढरपूर विभागाचे प्रांत अधिकारी साहेब इतापे साहेबांची प्रत्यक्ष भेट घेऊन आम्ही निवेदन दिलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री, सहकार मंत्री, साखर आयुक्त आणि साखर सहसंचालक आणि जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे आम्ही कळवलेलं आहे. आणि या बाबतीत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे तिघं पण म्हणतात ही सर्वसामान्याचं सरकार आहे. मान्य आहे साहेब, पण थोडं कारखानदाराकडे लक्ष द्या, त्यांना कायदा पाळायला लावा. ऊस उत्पादक शेतकरी मरा लागला उपाशी, त्याची बिलं मिळत नाहीत, किराणा दुकानदार पैसे घेतल्याशिवाय पुढे बांधत नाही, इतक्या अडचणीत तो वावरतोय. आणि यासाठी आम्ही निवेदन दिलंय. आणि येत्या 2 दिवसात जर दोन्ही कारखान्याच्या चेअरमननी ऊस उत्पादकाच्या खात्यावर पैसे जमा नाही केले 15% व्याजासहित आणि ऊस वाहतूक ट्रॅक्टर मालकाचं भाडं, ट्रॅक्टर मालक तर अक्षरशः चक्री व्याज बँकेचं भरती तर हप्ते तटलेले आहेत. बँका काय समजावून घेत नाहीत, ऊसाचं बिल मिळालं नाही, वाहतूक भाडं मिळालं नाही म्हणून त्यांना काही संधी सोडत नाहीत ना. ह्याचा अभ्यास तुम्ही केला पाहिजे. तुमच्याच कोणाचा जर चुलत्याचा भावाचा ऊस आपल्या कारखान्यात आलाय ह्याची पण जाणीव ठेवली पाहिजे. त्यामुळे येत्या 2 दिवसात ऊसाची बिलं आणि ऊस वाहतुकीचं ट्रॅक्टरचं भाडं जमा करावं.
अन्यथा जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं करकंब PANDHarpur नॅशनल हायवे रोडवरती बोशेपाटीला शनिवारी दिनांक 13 तारखेला 10:30 वाजता भव्य रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. याची जबाबदारी नोंद घ्यावी. कुणाला वेठीस धरण्यासाठी आंदोलन नाही. पोलीस अधिकारी कर्मचारी सुद्धा शेतकऱ्याची मुलं आहेत. 3-3, 4-4 महिने तुम्ही बिलं देत नाही तर पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही जर ह्या कारखानदारांनी आम्हाला FRP प्रमाणे पैसे व्यवस्थित 14 दिवसाच्या आत जमा केले नाहीत म्हणून आम्ही जर निवेदन दिलं ह्यांच्यावर फसवणुकीचे गुन्हे दाखल करा, तरी पण तुम्हाला गुन्हे दाखल करावे लागतील. हा कायदा आहे, आमच्याकडे GR आहे. त्यामुळे जाहीरपणे आवाहन करतो आणि शेतकरी पेटून उठला पाहिजे. घरात बसून युट्यूबला आणि पेपरला बातम्या वाचून घरात बसून बिल मिळणार नाहीत, ट्रॅक्टर मालकाचं भाडं मिळणार नाही. कोल्हापूरला एक माऊली बिचारी माता भगिनी लेकराला पाठीवर बांधून रस्त्यावर उतरते तेव्हा 3200-3400 रुपये दर मिळतो. हरियाणा पंजाबच्या शेतकऱ्यांनी आंदोलन करून 4.5 महिने अक्षरशः मृत्युमुखी पडले, परंतु त्यांनी कायदा बदललेला रद्द करायला भाग पडला. असं ऐतिहासिक आंदोलन हरियाणा पंजाबच्या शेतकऱ्यांनी केलं. त्यांचा आदर्श या सोलापूर जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी घ्यावा, याची जबाबदारी नोंद घ्यावी. तुम्ही घरात बसाल तर तुमचे घरदार उद्ध्वस्त केल्याशिवाय हे राहणार नाहीत. त्यांना जाब विचारण्याची ताकद आपल्या सर्व शेतकऱ्यांमध्ये निर्माण करण्यासाठी जनहित शेतकरी संघटनेचा जन्म झालेला आहे. याची जबाबदारी नोंद घ्यावी.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी LOKPRAVAH न्यूज. हाक तुमची साथ आमची.